सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि त्यामध्ये या ठिकाणी माजी आमदार बाळासाहेब पाटलांच्या पॅनलचा या ठिकाणी विजय झाला आणि तो मान्यही केला. परंतु आज संपूर्ण राज्यामध्ये एक अशा पद्धतीचं चित्र तयार केलं जातंय की सह्याद्री सहकारी साखर कारखाना जिंकला म्हणजे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्य जिंकल्याच्या आविर्भावात या ठिकाणी महाविकास आघाडीचे नेते मंडळी फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अपप्रचार, की बॅलेटवर या ठिकाणी मतदान झालं की आमच्यासारखा रिझल्ट येतो, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा मॅक्झिमम प्रयत्न या ठिकाणी होतोय. परंतु खरं तर सहकारातली निवडणूक ही काय कुठल्याही राजकीय पक्ष म्हणून या ठिकाणी लढली गेलेली नव्हती. खरं तर या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची सत्ता सलग त्रेपन्न वर्ष एकाच कुटुंबामध्ये आहे आणि या ठिकाणी विधानसभेला निवडून आल्यानंतर स सभासदांनी एक भूमिका मांडली होती की या ठिकाणी सभासदांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या तिथं मला पत्रकार बांधवांनी विचारलं की बाबा तुमची भूमिका काय सह्याद्रीच्या बाबतीत, आणि त्या माध्यमातून मी त्यावेळेला सांगितलं होतं की विकेंद्रीकरणाचा राजकारणामधल्या त्या ठिकाणी विचार आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी दिलेला आणि त्या माध्यमातून आज मी आमदार झालोय. त्या ठिकाणी सर्वसामान्य सभासदाला चेअरमन व्हाईस चेअरमन करण्याची माझी त्या माध्यमातून एक भूमिका होती आणि त्याचा काही तोटा झाला असं मी म्हणणार नाही की ज्या दिवशी मी भूमिका डिक्लेअर केली त्यानंतर एक महिन्याच्या आत त्या ठिकाणी गेल्या वर्षी जी साखर सात रुपये किलोची दहा रुपये किलो किलो केली होती सभासदांसाठी, या ठिकाणी त्या सह्याद्रीच्या चेअरमननी डिसिजन घेतला की इथून पुढे ती साखर आम्ही फ्री देऊ. म्हणजे अशा पद्धतीनं या ठिकाणी सभासदांना त्यातून काही का होईना न्याय मिळालेला आहे. आणि सहकारातील सभासद हे अशा पद्धतीनं केले जातात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी कुणाला या ठिकाणी मतदानाचा अधिकार द्यायचा हे ते संचालक मंडळ ठरवत असतं. त्या ठिकाणी कोणाचा शेअर्स घ्यायचा, कोणाला सभासद करायचं आणि या माध्यमातून सिलेक्टेड मंडळी या ठिकाणी सभासद म्हणून येतात. अगदी सह्याद्रीच्या बाबतीत बोलायचं झालं तर या ठिकाणी जवळपास नऊ हजार सभासद आजही या ठिकाणी वारस नोंदीपासून वंचित आहेत. आणि हे जे काय बॅलेट पेपर वगैरे म्हणतायत तर माझं पण त्यांना या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी हे नऊ हजार सभासद वारस नोंदी करून घ्या, इलेक्शन लावा आणि त्या ठिकाणी मग तरी तुम्हाला लक्षात येईल की रिझल्ट काय येणार आहे ते. आणि तसं झाल्यानंतर मी सुद्धा आमदारकीचा राजीनामा देऊ शकतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी निवडणूक करायची माझी शंभर टक्के तयारी आहे. आणि ही माझं आता फक्त हा विषय इथं राहिला नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझं सांगणं आहे.
की फार पारदर्शक पद्धतीनं सहकारामध्ये किती सभासद केले जातात, त्यांना काय न्याय दिला जातो हे जगजाहीर आहे. त्यामुळं ह्या इलेक्शनचे संदर्भ आणि जनरल इलेक्शनचे संदर्भ कुठेही जुळू शकत नाहीत. त्यामुळं थोडंसं जे काय या ठिकाणी काही काहूर माजवलं आहे, खरं तर त्याच्यावर मला प्रतिक्रिया पण द्यायची नव्हती, पण फारच अगदी असं झालंय की काय आम्ही महाराष्ट्रात आता सह्याद्री जिंकला म्हणजे महाराष्ट्र जिंकला या आविर्भावात जे आहेत त्यांना कुठंतरी सांगणं गरजेचं आहे की बाबांनो हे सहकारातलं इलेक्शन आहे, त्यामुळे ह्याचे संदर्भ कुठेही जुळू शकत नाही.
नऊ हजार सभासदांना वंचित ठेवून त्यांनी विजय संपादन केला.
हां, तुम्ही आजही माहिती घ्या की या ठिकाणी आजही साडेनऊ हजार जे मयत सभासद आहेत त्यांच्या वारसांच्या या ठिकाणी नोंदी केलेल्या नाहीत. या ठिकाणी जे जवळचे त्यांचे वारस आहेत, जे त्यांच्या अधिकारामध्ये किंवा त्यांच्याशी एकनिष्ठ आहेत, अशाच लोकांना त्या ठिकाणी वारस नोंदी करून या ठिकाणी जवळपास अडतीस हजार ही संख्या आहे, सभासद संख्या. बत्तीस हजार फक्त मताला आले तर त्यात जवळपास अडीच ते तीन हजार सभासद मयत आहेत, त्यांच्या आजही वारस नोंदी केलेली नाही. त्यामुळं साडेनऊ हजार सभासद नऊ हजार यात आले तर रिझल्ट काय लागेल तुम्ही पण बघताय. आणि हे सभासद त्यांनी सगळे केलेले सभासद आहेत, त्यात आम्ही एकही केलेला सभासद नाही. त्यात सुद्धा आज दहा हजार सभासदांनी या ठिकाणी त्यांच्या विरोधात कौल दिलेला आहे. त्यामुळे एवढं हुरळून जाण्याची पण काय फार गरज आहे असं मला वाटत नाही. आणि या ठिकाणी मुळातच तुमच्या माहितीसाठी सांगतो, सहकारामध्ये इलेक्शन लावणं हीच फार मोठी गोष्ट असते, पण किमान नाही म्हणलं तरी त्यांच्या विरोधात या ठिकाणी एकशे सत्तर अर्ज आले होते. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला लक्षात येतंय की आजपर्यंत ज्या कारखान्याचं इलेक्शन लागलं नाही त्या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्ज आले आणि आम्ही ताकदीनं लढलो. पण शेवटी यामध्ये काय आहे की मतदार कोण हे ते ठरवतात. जसं जनरल इलेक्शनला तुम्ही सिलेक्शन करू शकत नाही आणि हार्डली सात टक्के मतदार हा विधानसभेतला आहे या इलेक्शनला, अजून त्र्याण्णव टक्के मतदार हे ह्या इलेक्शनमध्ये विधानसभेतले बाजूलाच आहेत. पाच तालुक्यात कडेपूर कडेगावचा काय संबंध नाही, दक्षिणेतला काय संबंध नाही, काही खटावचा भाग आहे त्याचा सुद्धा काय या ठिकाणी संबंध नाही.
पण हा एकाच उमेदवार असले तर काय फरक पडला?
निश्चित थोडासा फरक पडला असता, आम्ही बारा एक हजार मतापर्यंत गेलो असतो, जे दहा हजारात विरोधात मतं गेली ते खाली आले असते आणखी, त्यामुळे इलेक्शन आणखी घासलं असतं.
सुरुवात तर चांगली झाली.
शंभर टक्के. यातनं जे आम्हाला काय अचीव करायचं होतं ते या ठिकाणी सभासदांच्या दृष्टिकोनातनं आम्ही केलं. मला काय कुठं चेअरमन व्हायचं नव्हतं, माझ्या घरात मला सत्ता घ्यायची नव्हती आणि आम्ही लढलो ते सभासदांसाठी लढलो, हे लढले ते स्वतःच्या कुटुंबासाठी लढले.
एकाच पक्षातल्या दोन वेगवेगळी कार्य त्याचा फायदा बाळासाहेब पाटलांना झाला आणि भाजप जर एकत्र काम करते विधानसभेत एकटी दाखवली तर मग साताऱ्याची निवडणूक जास्त झाली.
आणि तुम्ही स्वतः आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सुद्धा जिल्हाध्यक्षांनी कसं काय त्यानंतर
बेसिकली मी मगाशी सांगितलं, सहकार हे काय राजकीय पक्षाचा अजेंडा किंवा निवडणूक नसते. मी या ठिकाणी वरिष्ठ नेतेसुद्धा मला प्रचारात आणता आले असते भारतीय जनता पार्टीचे, पण याला कुठेही आपल्याला पक्षीय कलर द्यायचा नव्हता किंवा सहकारामध्ये वेगवेगळ्या युत्या वगैरे आघाड्या ह्या होत असतात, त्याला जनरल इलेक्शन सारखं या ठिकाणी नसते. त्यामुळं या ठिकाणी ही जी काय भूमिका आहे त्यांना एक वेगळी भूमिका घ्यावी वाटली, त्यामुळे त्यांनी ती घेतली.
गटबांधणी वगैरे झाली असं तुम्हाला मानतात
शंभर टक्के गटबांधणी झाली. तुम्ही मतदान मला किती मिळाले तेव्हा तुमच्या लक्षात येत असेल या ठिकाणी.
स्थानिक स्वराज्य संस्थेत
हा सभासदांनी आज आज या ठिकाणी मला साडेसात ते आठ हजार मतं पॅनलला दिलेली आहेत. त्याच पद्धतीनं त्यांना एकवीसशे तीस मतापर्यंत या ठिकाणी म्हणजे दहा हजार सभासद हे बाजूला गेलेत आणि त्यामध्ये लक्षात पण येतं की कोणाला किती मतं मिळाली, कोणाला काय झालं. त्यामध्ये आता मी तसं जर बघितलं तर माझ्या बरोबरचे कार्यकर्ते आणि सभासद त्यांनी आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतं दिली ही सुद्धा काही कमी नाही सहकारामध्ये.
तर त्यांना एकत्र लढण्यासंदर्भात काही चर्चा झाली नव्हती. एकत्र लढला तर त्यांना परिणाम वेगळा दिसला.
एकत्र लढण्यासंदर्भात आमच्या तीन चार बैठका झालेल्या होत्या, पण काही मंडळींना थोडंसं एकत्र होऊन द्यायचं नव्हतं.
काही म्हणत
म्हणजे आता कशाला सगळेच मला बोलायला होत आहे.
म्हणजे आरोप आरोप आहे नाही तरी
सरकारात राजकारण नसताना सुद्धा तुमच्या बाबत राजकारण झालं असं म्हणायचं.
नाही, असं नाही म्हणता येणार, कारण शेवटी काय आहे, ज्याला कुठल्या पद्धतीनं पुढं जायचं आहे, काय करायचं आहे, प्रत्येकाचा मोटो वेगळा आहे आणि प्रत्येक गणित वेगळे असतात. ज्या वेळेला पक्षाचं व्यासपीठ येतं त्यावेळेला एका जागेवर सगळे येतात, तिथं काही अडचण नसते.
नाही, पण म्हणून घोरपडेंना विरोध करायचा असं काही ठरलं होतं, तो अजेंडा होता.
असं पण काय नसेल, एक वेगळा हेतू असू शकतो यात आणखी काय.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुमची ताकद वाढणार आहे असं एकूण आता चित्र दिसते.
हां हां
तुमच्या सभासदांनी मतदान केलेलं आहे, तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही एक मारेंगे तो हम चार मारेंगे असं म्हणणार का?
<laughs> असं नाही काय, तुम्हाला ह्यावेळेला ज्या वेळेला जनरल इलेक्शन असेल त्यावेळेला कराड उत्तरच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महायुती ही सगळ्यात टॉपला असणार आहे. हे सहकारचं इलेक्शन हे प्रायव्हेट सारखाच विषय आहे, हा काय वेगळा विषय नाही की बाबा या ठिकाणी फार अगदी ह्याच्यावरून बऱ्याच गावामध्ये जर तुम्ही बघितलं तर चाळीस चाळीस वर्ष एका एका नेत्याकडे सोसायटी आहे, पण त्याला चाळीस वर्षात कधी ग्रामपंचायत सापडलेली नाही. इथं तुम्ही ठरवता जे सत्तेमध्ये आहेत की बाबा कोणाला इथं मताचा अधिकार द्यायचा, कोणाला या प्रक्रियेत घ्यायचं, कोणाला बाहेर ठेवायचं. त्यामुळे सहकार आणि जनरल इलेक्शन ह्याचं कधीही कुठं मेळ लागत नाही. पण आता मी बघतोय दोन तीन दिवस झाले टी व्हीला सुद्धा म्हणजे एखादा सर्वसामान्य कुटुंबातला आमदार झाला आणि त्या ठिकाणी थोडासा न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्यात कुठं थोडं अपयश आलं तर त्याचा एवढा बाव केला की जणू ह्याने अगदी महाराष्ट्र राज्य जिंकल्याचा आविर्भाव या ठिकाणी महाविकास आघाडीचे नेते करतायत.
नाही, पण एका बाजूला मतदारसंघामध्ये असो तर उन्हाळ्यापेक्षा तुम्ही जास्त काम करता सत्ताधाऱ्यांना.
परिस्थिती चांगल्या पद्धतीनं आली होती आणि थोडंसं बरेच वर्ष इलेक्शन नसल्यामुळं थोडासा आम्हाला सुद्धा जेवढा अंदाज पाहिजे तेवढा या ठिकाणी आला नाही. आणि जरी आला असता नसता तरी या ठिकाणी सभासदांना विचारून आम्ही निर्णय घेतला होता की बाबा या ठिकाणी फार चांगला कारभार जर चालला असेल तर आम्हाला ह्याच्या वाचून काही गरज नाही. पण त्या ठिकाणी ज्यावेळेला सभासदांचा मेळावा घेतला त्यामध्ये त्या मेळाव्यामध्ये सभासदांनी कौल दिला होता की इथं चाललेला कारभार हा काय फार पारदर्शक नाही, त्या ठिकाणी आजपर्यंत ह्यांना कोण विचारायला नाही, त्यामुळं या ठिकाणी इलेक्शन लढणं गरजेचं आहे. आणि ह्या इलेक्शन लढलं, आज तुम्ही जर मला सांगा महाराष्ट्रात असे किती सहकारी संस्था आहेत की त्या ठिकाणी सहकारातलं इलेक्शन लढलं आणि परिवर्तन झालं, हार्डली एक दोन टक्के रिझल्ट असा येतो. अठ्ठ्याण्णव टक्के हे जे सत्ताधारी आहेत आणि सत्त्याण्णवी जी घटना दुरुस्ती आहे तिनं अशा पद्धतीचं त्यात तरतुदी करून ठेवल्यात की तुम्ही ती संस्था मालक म्हणून वापरू शकता.
तुमचं सरकार आहे त्याच्यामध्ये काही बदल होऊ शकतो?
आता आमच्या सरकारमध्ये सुद्धा बऱ्याच सहकारी संस्था आहेत, त्यामुळं असं काय फार मोठा काय बदल होईल असं मला काय वाटत नाही.
आता पण इथे प्रश्न तुम्हाला उमेदवार
हम्म.
तुम्ही त्यांना काय सांगितलं?
त्यांना मी एकच सांगू इच्छितो की त्यांना सहकारातलं जर काय कळत असेल तर त्यांनी असं ट्विट करणं हे फार चुकीचं आहे, आणि जर कळत नसलं तर ठीक आहे, म्हणजे समजत नाही म्हणून केलेलं असावं.
व्यासपीठावर दिसते नाही का?
शंभर टक्के त्यांचा फायदा झाला. दक्षिणेमध्ये त्या जर मतदानाचा जर तुम्ही टक्का बघितला तर बावीस हजार मतदार हा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये येणार होता आणि दहा हजार मतदार म्हणजे जवळपास तीस टक्के मतदार हा दक्षिण असेल, काही कडेपूरचा भाग होता सांगलीतला, काही भाग या ठिकाणी खटाव तालुक्यात सुद्धा पंधराशे मतदानात आठशे मतदान हे पलीकडचं होतं. त्यामुळं त्यांची मदत ही शंभर टक्के आम्हाला झालेली आहे. कारण दक्षिणेमध्ये काय मला काय फार मोठं त्या ठिकाणी माझे कार्यकर्ते नाहीत किंवा बाकीचे कॉन्टॅक्ट नाहीत, त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले. आम्ही शंभर टक्के आमची भूमिका पक्षीय असणार आहे स्थानिक स्वराज्य संस्था, का तर तिथं कमळ चिन्ह येते. सहकारात काय कुठंच आपण काय चिन्हावर इलेक्शन होतच नाही, त्यामुळं ते इलेक्शन ऑब्व्हियसली होणारच आहे, म्हणजे पक्ष म्हणूनच होणार आहे. आणि पक्षालाही कळते इथं ताकद कोणाची आहे, त्यामुळे त्या पद्धतीनं बाकीच्या अडचणी मला काय वाटत नाहीत त्या बाबतीत.
आता सभासदांनी कौल देऊन तुम्हाला निवडणूक लढवण्यासाठी आग्रह केला होता, तर इथून पुढचं तुमची तयारी कारखान्याच्या संदर्भात तुमचा काय अजेंडा आहे? तुम्ही सभासदांसाठी काय आग्रह कशा पद्धतीने तिथे हे करणार?
आमची यामध्ये भूमिका राहणार आहे की जे आज नऊ हजार सभासद यांनी वारस नोंदीपासून वंचित ठेवलेत त्यांना त्यांचा मूलभूत अधिकार आहे वारस होण्याचा, तो अधिकार त्या ठिकाणी आम्ही मिळवून देणार आहे. त्यांनी जो शब्द दिला आहे की काय नाही आम्ही एप्रिलपासून तुम्हाला फ्री साखर देणार आहे, ती साखर आम्ही फ्री द्यायला लावणार आहे. त्याच पद्धतीनं आज कारखान्याचं जे एक्सपान्शन चाललेलं आहे, आज तुम्ही जर बघितलं तर आज तीन वर्ष झालं जवळपास एक्सपान्शनचं काम चालू आहे, आजपर्यंत ते पूर्ण झालेलं नाही. शेवटी हा पैसा सभासदांचा आहे आणि त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी शासन स्तरावरून या गोष्टींची चौकशी लावणे असेल किंवा त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी सभासदाच्या हिताचा विषय त्या ठिकाणी आम्ही ताकदीनं उतरणार आहे. त्यामध्ये वारस नोंदी लावल्या असत्या तर हे नऊ साडेनऊ हजार सभासद मतदानात आले असते. आणि वारस नोंदी अजिबात केल्या नाहीत असं नाही, जो माझ्या गटाचा असेल त्याची पेंडिंग ठेवायची, तो त्यांच्या फार जवळच आहे त्याची वारस नोंद करायची, तर फिल्टर करून हे केलेल्या गोष्टी आहेत. म्हणून मी आज म्हणतोय ना की आज सुद्धा त्यांनी ते सगळे वारस नोंद करावी, परत एकदा इलेक्शनला सामोरं जावं, कारखाना जिंकून दाखवावा, आज सुद्धा मी म्हणतोय त्या ठिकाणी, आणि माझी पण तयारी आहे. त्यानंतर विधानसभेला सुद्धा मी राजीनामा देतो, परत एकदा आपण लढूया. जनमानसात कोणाची किंमत जास्त आहे किंवा आज या ठिकाणी कोणाकडं जनमानसांचा कौल आहे त्या ठिकाणी आपण जनतेमध्ये जाऊन घेऊ शकतो. हम्म हम्म जरी मशीनवर झाला असतं तरी तेवढीच मतं पडली असती. हे आज काय आहे, महाविकास आघाडीला संपूर्ण राज्यानं नाकारलेलं आहे आणि त्यांचा जर बघितला तर टॉपचा विषय हाच आहे की ई व्ही एम. पण त्यांना एक कळणं झालं की सहकारातलं इलेक्शन, जनरल इलेक्शन, मतदार किती, मी तुम्हाला सांगतो की हार्डली सहा टक्के मतदारांनी यात मतदानात भाग घेतला कराड उत्तरमधल्या. तुम्ही चौऱ्याण्णव टक्के लोकही बाहेरच आहेत, तुम्ही सहा टक्के. आणि ते सभासद करताना सुद्धा या ठिकाणी तुम्ही जे काही ह्या चोपन्न वर्षात केले ते तुम्ही एक एक करून तुम्ही सभासद केलेले आहेत, त्यातल्या दहा हजार सभासद बाजूला आलेत तुमच्यापासून. फार मोठा विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आणि ई व्ही एमचा जो काही विषय तुम्ही म्हणताय ना, अगदी मागं सुद्धा मी सुद्धा डायरेक्ट त्यांना सांगू इच्छितो महाविकास आघाडीला, एवढंच जर आहे तर तुम्ही ई व्ही एम हॅक करून दाखवा ना. बरं, कोर्टात सुद्धा ह्याच्यावर बऱ्याच वेळा झालेलं आहे. पण काय असतं, एक समाजामध्ये आज आम्ही म्हणतोय ना की ठीक आहे, आम्ही पराभव आम्हाला मान्य आहे, पण तुमची ती पराभव मान्य करण्याची मानसिकता नाही. कुठंतरी त्या ई व्ही एमवर जायचं आणि जनमानसामध्ये सरकार आलं, हे ई व्ही एमवर आले, काय आले, तुमच्याकडे पण होतं ना सरकार, ई व्ही एम आणलंय कुणी, तुम्हीच आणलंय ना, तुम्ही पण हॅक करून दाखवायचं ना. अरे त्यामध्ये त्याला काहीतरी सिस्टम पाहिजे, काहीतरी टेक्नॉलॉजी पाहिजे.
सर्वोच्च न्यायालयाने सगळ्यात राजकीय पक्षाला प्रतिनिधी सांगितलं ते हॅक करून दाखवा, तुम्ही गेले नाही.
हां, तरी सुद्धा हा मुद्दा सोडायला मागत नाहीत. पण मुळात आमचं म्हणणं आहे की त्याच भ्रमात राहणं गरजेचं आहे. त्यांना ह्यांची जनमानसामध्ये संपलेली जी काय पत आहे ती संपली असं न वाटणं हे सुद्धा आमच्या महायुतीसाठी चांगलं लक्षण आहे, चांगली गोष्ट आहे.
कारण पहिली तुम्ही एका पक्षाला तुम्ही तुमच्या विरोधात सांगितलं. तुम्ही तुमचं जुळणार.
असं काय नाही हो, राजकारणामध्ये काय वैचारिक विरोध असतो तर काय कोण कोणाचा कायमचा शत्रू नसतोच ना.
त्यांनी असं सांगितलं की मनोज घोरपडे यांच्या अध्यक्षपदामुळे नाव काढलं.
बेसिकली तर त्या बाबतीत मी तुम्हाला थोडंसं सांगतो, मला खरं तर त्यावर फार बोलायचं नव्हतं, पण ज्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी बसलो होतो की बाबा कशा पद्धतीनं पुढं जाणं गरजेचं आहे, त्यामध्ये जवळपास एकवीसमधील नऊ सीट्स, आणि त्या सीट्स पण सांगतो, कोरेगाव तालुक्यातले तीन, खटावमधली चार, वहागाव, तळबीड, त्याच पद्धतीनं नडशी, कोपर्डे हवेली आणि ऑदरमधली एखादी, अशा नऊ सीट्स द्यायची आमची तयारी होती. आणि त्या माध्यमातून तसं बोलणंसुद्धा झालं होतं. परंतु त्यांना वाटलं असेल बहुतेक त्यांची त्यापेक्षा जास्त ताकद आहे किंवा काय, त्यामुळे त्यांनी ते आजमावली असेल.
काही जिल्हाध्यक्ष पद बदलणार आहे म्हणून काय
हा हा ते आपलं पत्रकारांनी त्याचा शोध लावावा, आम्ही काय त्यात बोलणार
जिल्हाध्यक्ष पद बदलणार
आणि हा कारखान्याचा
नाही आणि बोलायचं त्याला.
पैशाचा ऐका, तुम्ही पॅनलमध्ये पैशाचा मोठा बाजार झाला, अगदी सत्यजी पॅनल काय अगदी काही चुक दिले नाही, पैसे दिले, मीडियाला बी वाटलं असेल काय. या सर्व निवडणुकीमध्ये तुम्हाला काय अनुभव आला सगळ्या की सरकारामध्ये बुवा लोकांच्यात नाराजी आहे, लोकांचं उठाव आहे?
आता काय झालं, इलेक्शन होऊन फक्त चारच दिवस झालेले आहेत, त्यामुळे त्याचा अभ्यास करावा लागेल आणि तो अभ्यास चालू आहे माझा की बाबा नक्की काय झालं, कारण आपण सुद्धा आपलं सिंहावलोकन करणं गरजेचं आहे की ठीक आहे पराभव झाला झाला आम्ही मान्य केला, पण तो का झाला या तळापर्यंत जाण्याचा आणि त्याचा एकच बेसिक खऱ्या अर्थानं जर बघितलं तर मतदार ठरवण्याचा अधिकार ज्यावेळेला तुम्हाला असतो, उद्या ग्रामपंचायतला जर असे अधिकार दिले आणि तुमच्याकडे बॉडी आहे तर तुम्ही कोणाला निवडणार आहे त्यात सभासद म्हणून? या ठिकाणी जे तुमच्या फॉर आहेत तीच मंडळी निवडणार. सोसायटीमध्ये सुद्धा तीच सिस्टम चालते. त्यामुळे जनरल इलेक्शन आणि सहकार, सहकारात क्वचित ठिकाणी बदल होतो. आज ज्या संस्था भारतीय जनता पार्टीकडे आहेत उद्या त्यांचं सुद्धा बॅलेटवर तिथं या ठिकाणी मतदान होणार आहे. माझं जर इथं आव्हान आहे त्यांनी तिथं फक्त इलेक्शन लावून दाखवा, लढायचं आणि जिंकायचं नंतरचा विषय आहे. फक्त एकवीस उमेदवार तिथं उभे करून दाखवावेत भारतीय जनता पार्टीच्या काही ज्या सहकारी संस्था आहेत त्यामध्ये. कारण हा विषय असा आहे की सहकार म्हणायला आहे, शंभर टक्के मालकी हक्काचाच विषय आहे या ठिकाणी.